हाय फ्रेंड्स, आज आपण करतोय मस्त अशी कलिंगडाच्या सालीची भाजी. चवीला अतिशय छान होते आणि विशेष म्हणजे या सालींमध्ये भरपूर प्रमाणात आयर्न असतं, कॅल्शियम असतं, मॅग्नेशियम असतं, पोटॅशियम असतं, व्हिटॅमिन बी असतं, त्याशिवाय अनेक मायक्रोन्युट्रिएंट असतात. तर या भाजी नुसती न्यूट्रिएंट आहे म्हणून नाही, पण टेस्टी पण तेवढीच होते. यासाठी तिचा हिरवा भाग काढून घालायचा आहे सालीचा आणि त्याचे मस्त बारीक बारीक तुकडे करायचे. हिरवा भाग काढायला पण फारसा त्रास होत नाही, जसं आपण लाल भोपळ्याचा काढतो तशीच त्याची पाट काढून घ्यायची आणि मस्त बारीक बारीक चिरून फोडी करायची आहे. त्यानंतर आपण कढईमध्ये 2 चमचे तेल घेतले आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त कसंही घेऊ शकता. त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की एक मध्यम आकाराचा कांदा घातलेला आहे. कांद्याबरोबरच कढीपत्त्याची पानं घातली. कांदा छान नरम झाला की आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायची आहे एक 4-5 लसूण पाकळ्या आणि एखादी हिरवी मिरची आणि त्याचबरोबर थोडंसं जिरं मी ठेचून घेतलेलं आहे. हा क्रश आपण घालून घ्यायचा आणि मस्त याला परतून घ्यायचा. हे परतलं गेलं की जेवढा कांदा घातला त्याचा निम्मे टोमॅटो घातलेला आहे. म्हणजे कांदा एक मध्यम घातला तर त्यात छोट्या आकाराचा टोमॅटो घालायचा आहे. आणि टोमॅटो परतला गेला की त्यामध्ये 1 चमचा भर घालायचा आहे सांबार मसाला, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर घ्यायचा. हो, या भाजीमध्ये तुम्ही नक्कीच सांबार मसाला वापरून भाजी करा. भाजी अतिशय टेस्टी होते, कारण सांबार मसाल्यामुळे त्याला ना मस्त अप्रतिम असा छान सुगंध येतो. तर मी इथं सांबार मसाला घालून छान परतले गेले आहेत आपले मसाले आणि त्यानंतर आपण घालून घ्यायचे आहे टरबूजाच्या सालीच्या ज्या फोडी केल्या होत्या त्या फोडी घालून घ्यायच्या आहे. आता ही भाजी आपण सुक्की करणार आहे, त्यामुळे आपण यामध्ये पाणी घालणार नाही. टरबूजामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं तसंच, त्यामुळे शिजायला आपल्याला एक्स्ट्रा पाण्याची काही गरज पडणार नाही सुक्की भाजी करणाऱ्यामुळे. तुम्हाला जर अंगच्या रश्श्याची करायची असल्यास तुम्ही थोडंसं पाणी घालू सुद्धा शकता. तर मी मात्र सुक्की भाजी करणार आहे, त्यामुळे बिलकुलसुद्धा आपण घालणार नाही. वरतून गॅसची पॉवर कमी करायची आणि झाकण ठेवायचं. मीठ घालून घ्यायचं आहे, त्यामुळे भाजीला छान पाणी सुटतं आणि भाजी व्यवस्थित शिजते. मंद गॅसवर 4 ते 5 मिनिटात भाजी शिजते. टरबूज जरी आपण कच्चं खात असतो तरी भाजी मात्र व्यवस्थित शिजल्यावर छान लागते, त्यामुळे आपण भाजी व्यवस्थित शिजू द्यायची. एक 4 ते 5 मिनिटात आपली भाजी मस्त शिजते, चवीला अप्रतिम लागते, कारण त्या सांबार मसाल्याचा मस्त असा सुगंध येतो आणि घरी तुम्हाला कळणार पण नाही, घरच्यांना कळणार पण नाही की भाजी कसली केली म्हणून, एवढी मस्त टेस्टी भाजी लागते. आता बघा, झाकण ठेवून आपण एक 4 ते 5 मिनिटं शिजवू दिली होती, भाजी मस्त शिजलेली आहे. आणि गॅस बंद केल्यावर याच्यावर तुम्हाला आवडत असल्यास एखाद्या अर्ध्या लिंबाचा रस पिळला ना तर भाजीला खूप छान चव येते. तर मी गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर आपण कोथिंबीर घालून घेऊया की मस्त अशी रंगीबिरंगी आणि चविष्ट अशी भाजी तयार होते. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.